नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 ही सध्या चालू आहे. यामध्ये आता मी तुमच्यासमोर ठाणे शहर पोलीस आयुक्तालय याचं एक पत्रक आलेलं आहे, कारण की सध्या मुलांचं ग्राउंड चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळं काही मुलांचं म्हणजे गैरसमज होत आहे. तर मित्रांनो, ठाणे शहर पोलीस यांनी एक पत्रक काढलेलं आहे. तेथील ज्या पण काही मुलांचे ग्राउंड आहेत ते जवळपास जी तारीख त्यांची होती हॉल तिकीटवर, ती हॉल तिकीटवरची तारीख आता त्यांची म्हणजे पुढे ढकललेली होती आणि ती कोणत्या तारखेला त्यांची म्हणजे ग्राउंड आहे त्याच्याबद्दल हा मी तुम्हाला एक परिपत्रक आहे ते तुमच्यासमोर सादर करत आहे. मित्रांनो, पहा, वरती हेडिंग त्यांनी सांगितलेलं आहे, ठाणे शहर पोलीस आयुक्तालय पोलीस शिपाई भरती सन 2022-23 मैदानी चाचणीसाठी पुढील तारीख. खालील नमूद उमेदवार यांनी मैदानी चाचणीची तारीख बदलून देण्याबाबत केलेल्या विनंतीवरून सदर उमेदवारांना कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीची तारीख बदलून महिला उमेदवार दिनांक 27 जुलै 2024 व पुरुष उमेदवार दिनांक 29 जुलै 2024 रोजीची तारीख देण्यात येत आहे. तरी महिला उमेदवार यांनी दिनांक 27 जुलै 2024 रोजी व पुरुष उमेदवार यांनी दिनांक 29 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता साकेत पोलीस मैदान, ठाणे पश्चिम येथे उपस्थित राहावे. तसेच सदर दिवशी मैदानी चाचणीचे प्रवेशपत्र, आवेदन अर्ज, 10 फोटो, आवश्यक ते मूळ कागदपत्रे व छायांकित प्रतींचा एक संच सोबत आणणे बंधनकारक आहे. तर मग मित्रांनो, ज्या पण काही उमेदवारांना मैदानी चाचणी तारीख बदलून देण्याबाबत जी काही विनंती केली होती ती विनंती त्यांनी मंजूर करून तुम्हाला जे महिला उमेदवारांसाठी 27 जुलै 2024 व पुरुष उमेदवारांना 29 जुलै 2024 रोजी जे ग्राउंड त्यांनी सांगितलेलं आहे साकेत पोलीस मैदान, सकाळी 6 वाजता तुम्हाला तेथे उपस्थित राहायचं आहे. आता त्या सर्व उमेदवारांची नावं आहेत ज्यांनी पण काही विनंती केली होती त्या उमेदवारांचे विनंती अर्ज स्वीकारून त्यांनी त्या उमेदवारांना ती तारीख दिलेली आहे. यामध्ये टोटल 664 उमेदवार आहेत मित्रांनो. तर serial number, application number, first name, father name, surname आणि तुम्हाला जी तारीख दिलेली आहे ती डेट येथे समोर दिलेली आहे. आता ही लिस्ट फार मोठी आहे, मी प्रत्येकाचं नाव काही वाचत नाही मित्रांनो, स्क्रोल करत राहतो. तुम्ही आपली नावं चेक करा आणि त्या दिवशी तुम्हाला ज्या ठिकाणी बोलवले आहे ठाणे शहर पोलीस, त्या उमेदवाराने तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या तारखेच्या दिवशी तुम्हाला हजर राहायचं आणि आपली जे काही प्रक्रिया आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ही सगळी नावं आहेत ज्या पण उमेदवाराने विनंती अर्ज केला होता त्या उमेदवारांचे. हे बघा, टोटल हे सगळे उमेदवार होते मित्रांनो.
यामध्ये पहा, 664 उमेदवार आणि लास्टला थोडीशी नोटिफिकेशन दिलेली आहे त्यांनी, त्यामध्ये काय बघा, दिनांक 20 जून 2024 व दिनांक 20 जुलै 2024 रोजी कागदपत्र पडताळणी व शारीरिक मोजमापामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची अतिवृष्टीमुळे मैदानी चाचणी पूर्ण झाली नाही, अशा उमेदवारांनी त्यांना ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातून देण्यात आलेले पोलीस भरतीचे ओळखपत्र, मैदानी चाचणीबाबतचा SMS chest क्रमांक व महा ITकडील प्रवेशपत्रासह मैदानी चाचणीकरिता दिनांक 29 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता न चुकता साकेत पोलीस मैदान, ठाणे पश्चिम येथे उपस्थित राहावे. पहा मित्रांनो, 20 जुलै 2024 व दिनांक 20 जुलै, सॉरी, 20 जून 2024 व दिनांक 20 जुलै 2024 रोजी कागदपत्र पडताळणी व शारीरिक मोजमापामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची अतिवृष्टीमुळे मैदानी चाचणी पूर्ण झाली नाही, त्या उमेदवारांना सुद्धा त्यांनी 29 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता न चुकता साकेत पोलीस मैदान, ठाणे पश्चिम येथे उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. तर मग मित्रांनो, न चुकता तुम्ही आपल्या ठिकाणी आपल्याला जी तारीख दिलेली आहे त्या तारखेला तुम्ही तेथे उपस्थित राहा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची माहिती पोहोचवत असतो. तर मग आपल्या चॅनलला कृपया करून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवलेला असतो तो तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.